कलीने बिग साईज कटले काढले ते बघा, तुम्हाला दिसत असतील. हे बघा, एक याला तीन लागलेत.
25.
काम 25 करून टाकला याने. कलीने काढले काम दोन बिग साईज.
एक मोठ्या साईजचा आहे.
आपण मोठा आहे बघ, कसला आहे.
तांबी सारखं लाल लाल. काम 25.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा Crablover aakash या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चालं टाकलेलं आहे आम्ही सकाळी, मागाशी एकदा उचलून गेलो होतो, त्यात बरीच मच्छी भेटली. तर पुन्हा एकदा चाललोय आम्ही, बघूया परत काय भेटते. असं शेत आहे सर्व, शेतांच्यातनं जायला लागते. बघूया कलीमामा आता काय करते. मागाशी कलीमामाने काम 25 केलाय, आता बघूया काय करते कलीमामा. जाम पाणी आहे. कली परत भिजला. बघूया आता काय लागते जाळाला. झालं पण आपल्या समोरच आहे. एक कलीमामासोबत एक असा मित्र चकडी.
इथूनच लागायला झालं.
सुरुवात झाली उचलाला.
हा बघ पहिलाच.
कटला भेटलाय.
आंब्याचा.
काढ.
काढतो. गेला. इथं अडकतंय. हे बघ.
हा बघा, एक कटला भेटलाय. चल त्या इथं देस. तिकडून झाला असेल.
चिंबोर आहे, चिंबोर आहे.
कली बोलते चिंबोर आहे छोट. तोड तोड. अरे हे बघ, याला पण खाई देते. इथे जिताडे भेटले थोडेसे, चिंबोर खाले. त्याला मोड, त्याला मोड. चिंबोर दिसले कली मला. नरम आहे.
कडक.
इथं मोठं चिंबोर होतं वाटते तिथे इथं.
ना, तेच होतं, तेच खात होतं.
नाही, डुक्कच दिसलं तरी.
चिंबोरण खाली थोडी, हे बघा. कली मामा थोडी काढताना हे बघा, थोडस चिंबोरण खाले, हे बघा, चांगली आहे.
बरोबर.
बघूया अजून काय पुढे भेटते. सुरुवात झाली उचलाला. एक कटला आणि एक जिताड भेटली छोट्या साईजची. बघूया काय लागते आता पुढे. थोडं जर झाले ते बघा तिथपर्यंत जिताडी आहे बघा. कधी मला बरोबर बोलला, जिताड लागली. हे बघा, दुसऱ्या साईजची जिताडी, एकदम कडक साईज.
काढतोस?
काढ. धर, धरून ठेव. जाम गुतले रे.
झाले.
निघाली.
बघू.
मस्त साईज आहे ही बघा. आज गेलो तर जाल टाकायला, कलीने बिग साईज कटले काढले ते बघा, तुम्हाला दिसत असतील. हे बघा, एक एक आला तीन लागलेत.
आम 25.
काम 25 करून टाकला याने. साईज मात्र कडक आहे. कली काढू चल.
चल.
चाललो वर काढायला त्यांना. कलीने आधी एक काढून ठेवलाय. साईज बघा काय कटल्यांची, एक नंबर.
तिकडे काय काय
एक एक किलोचा एक एक असेल. साईज एक नंबर भेटले.
सगळं जिवंत.
काम 25.
नाही तर आपण कधी गेलो ना ते कांद्याच सोडवतोच, असं सोडवत नाही असं नाही.
कधीने हलवलं जाल वर घेतले, बाकी जाल उचला तर आले. ते बघा पूर्ण त्या टोकापर्यंत आहे.
तुला घेऊ घे घे घे. तर त्याला हलवू नको.
हे बघा एक एक किलोचा एक एक असेल. साईज मात्र एक नंबर.
तो तो निघाल.
ते काय ते काय ते काय. आणि अगोदर एक काढलाय तो दाखव रे.
ते दाखव रे. थांब थांब.
तो पण मोठे साईजचा आहे.
लांबच होते रे.
बघा साईज बघा, कधी दाखव. हा, हात काढा.
काम 25.
काम 25, 1 किलोचा एक असेल. हा एक एक किलोचा आहे.
बघ सात घाला हे बघ रक्त काढलं.
तिकडं लांब जरासा. कलर बघ कसला आहे आता, एक नंबर कलर वाटते.
एक नंबर. चार भेटलं पहिले स्टार्टिंग. बघा बघ. अर्धा ब्ल्यू आता.
हा एक आहे अर्धा किलोचा.
बास काम 25. जिवंत.
पुढे जाल उचलत चाललोय, बघूया काय काढते कली मामा. कली मामाने इथे एक चिताडी होती बघा, खाली त्याला ही बघा चिंबोऱ्यान खाली. ही बघा, काढ हिला काढ.
मोठ्या साईज. असं कसं भेटलं का
साईज बघा का होती जिताडीची, चिंबोऱ्यान खाली.
तुम्हीच बघा केवढी असेल विचार.
साईज बघा, पंजा, हाताचा पंजा बघा आणि साईज बघा, एक नंबर साईज होती. चाललोय आता पुढे पुढे उचलत. पूर्ण उचल.
हे बघ कसला
कटला होता छोटा, गेला.
पुढं पुढं उचलत चाललाय, बघूया काय भेटते.
Oh my God.
इथं बघा जिताडे भेटली, सकाळी लागली असेल कदाचित. साईज मात्र एक नंबर आहे. दे मी काढतो दे.
बघ इकडून आहे बघ.
हिला पण चिंबोर खाईत होते रे.
ते बघ खालचं गेलंय. इथे चिंबोरे असतील.
साईज बघा कशी आहे, एक नंबर.
काम 25.
चाललाय कली हळूहळू पुढे उचलत.
बारीकसा कटला.
छोट्या साईजचा एक कटला भेटलाय बघा. छोट्या साईजचा आहे. ओके, दोन जिताड्या भेटल्या, एक कटला आणि एक कटला आणि एक जिताडी आणि एक जिताडी. हा घ्या ठेवा. कलीने काढले काम. दोन बिग साईज.
एक मोठ्या साईजचा आहे.
आपण मोठा आहे बघ कसला आहे.
काम विचार काय लाल लाल काम 25.
असं केला काम 25.